सोळाशेच्या शतकात युरोपमधील अनेक देश समुद्रामार्गे व्यापार करण्यास उत्सुक झाले होते. पोर्तुगीज, डच, फ्रेंच आणि इंग्रज या देशांनी भारतात येण्याचा मार्ग निवडला. इंग्रजांनी स्थापन केलेल्या ईस्ट इंडिया कंपनीने भारतात व्यापाराचा पाया घालण्यासाठी आपले पहिले जहाज हेक्टर भारतात पाठवले. हे जहाज म्हणजेच भारतातील इंग्रजांच्या वसाहती साम्राज्याचा पहिला टप्पा होता. हेक्टर जहाज काय होते? हेक्टर हे इंग्रजांच्या ईस्ट इंडिया कंपनीचे पहिले व्यापारी जहाज होते. हे जहाज सतराव्या शतकात समुद्र प्रवासांसाठी खास बनवले गेले होते. याची रचना व बांधणी अशा प्रकारे करण्यात आली होती की ते हजारो मैलांचा समुद्र प्रवास सहज पार करू शकेल. जहाजाची रचना व वैशिष्ट्ये अशी होती की जहाज हेक्टर जहाज साधारणतः तीस ते चाळीस मीटर लांब आणि दहा ते बारा मीटर रुंद होते. याचे बांधकाम मजबूत लाकडाने तयार केलेले हे जहाज समुद्राच्या लाटा सहन करू शकणारे होते. तर याची डेक आणि कॅबिन्स, जहाजात वरचा डेक, खालचा मालभंडार भाग आणि खलाश आणि अधिकाऱ्यांसाठी वेगळ्या केबिन्स होत्या. शस्त्रसज्जता. हे एक व्यापारी जहाज असले तरी समुद्र चाच्यांपासून बचाव करण्यासाठी काही तोफांची व बंदुकांची व्यवस्था होती. मालवाहू क्षमता. हेक्टरमध्ये कापूस, मसाले, रेशीम, कापड आणि मौल्यवान धातूंचा मोठ्या प्रमाणात साठा वाहून नेण्याची क्षमता होती. तर हेक्टर भारतात कसे आले? सोळाशेच्या साली Governor and Company of Merchant of England Trading to the East Indies या नावाने ईस्ट इंडिया कंपनी स्थापन झाली. युरोपमध्ये भारतीय मसाल्यांना आणि वस्त्रांना प्रचंड मागणी होती. त्यासाठी भारताशी थेट व्यापार करण्याचा निर्णय घेण्यात आला. हेक्टर जहाजाचे पहिले अभियान. लँकेस्टरचे नेतृत्व सोळाशे एक साली ईस्ट इंडिया कंपनीने आपले पहिले व्यापार मिशन भारतात पाठवले. यामध्ये चार जहाजांचा ताफा होता. रेड ड्रॅगन, हेक्टर, ॲस्कल आणि सुसान या जहाजांचे नेतृत्व सर जेम्स लँकेस्टर यांच्याकडे होते. हेक्टर हे त्यातील एक महत्वाचे जहाज होते. हे जहाज मसाल्यांसाठी भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर विशेषतः सुरत येथे पोहोचले. प्रवासाचा मार्ग. हेक्टर आणि इतर जहाजांनी इंग्लंडच्या टेम्स नदीतून निघून अटलांटिक महासागरात प्रवेश केला. त्यांनी आफ्रिकेच्या टोकावर केप ऑफ गुड होप पार केले आणि हिंद महासागरात पोहोचले. तब्बल आठ ते दहा महिन्याच्या प्रवासानंतर ते भारतात आले. भारतात का आले? हेक्टरचे भारतात येण्याचे मुख्य कारण व्यापार होते. युरोपमध्ये भारतीय मसाले, कापड आणि अन्य वस्तूंना भरपूर मागणी होती. ईस्ट इंडिया कंपनीने भारताशी थेट व्यापार करून नफा मिळवण्याचा निर्णय घेतला होता. मसाल्याचा व्यापार. पोर्तुगीज आधीच गोवा, कोचीन इत्यादी ठिकाणी वसाहती स्थापन करून व्यापार करत होते. इंग्रजांना वाटले की त्यांनाही असा व्यापार सुरू करता येईल. सुरत व्यापाराचे प्रवेशद्वार. सुरत हे त्या काळात एक अत्यंत महत्वाचे बंदर होते. तेथे मुघल साम्राज्याचा प्रभाव होता, परंतु परदेशी व्यापाऱ्यांसाठी व्यापार खुला होता. त्यामुळे हेक्टरचे आगमन सुरतमध्येच झाले.
भारतात हेक्टरचे आगमन हा एक ऐतिहासिक क्षण. सोळाशे आठ साली हेक्टर सुरत बंदरात दाखल झाले. यावेळी जहाजाचे नेतृत्व कॅप्टन हॉकिन्स करत होता. त्याने मुघल सम्राट जहांगीर याच्याशी भेट घेण्याचा प्रयत्न केला आणि ईस्ट इंडिया कंपनीला व्यापार करण्याची परवानगी मागितली. मुघल दरबारी प्रयत्न. हॉकिन्सने सोळाशे नऊ मध्ये आग्र्याला जाऊन जहांगीर समोर इंग्रजांचे हितसंबंध मांडले. मुघल साम्राज्याने प्रारंभी संमिश्र प्रतिक्रिया दिली, परंतु पुढे काही वर्षात व्यापार परवानगी मिळाली. पोर्तुगीजांची अस्वस्थता. पोर्तुगीजांनी इंग्रजांना सुरत व पश्चिम किनाऱ्यावर रोखण्याचा प्रयत्न केला. त्यांनी हेक्टरवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण इंग्रजांनी त्यांचा प्रतिकार केला. हेक्टरचे महत्त्व. हेक्टरचे आगमन भारतात इंग्रज साम्राज्याचा पहिल्या पायरी सारखे होते. त्यामुळे ईस्ट इंडिया कंपनीला भारतात पुढे व्यापार विस्तार व राजकीय वर्चस्व स्थापनेसाठी संधी मिळाली. व्यापारी संबंधांचा प्रारंभ. हेक्टरच्या आगमनानंतर इंग्रजांनी भारतात अधिक जहाजे पाठवली. पुढे त्यांनी फॅक्टरी म्हणजे वखार स्थापन केल्या सुरत, मद्रास, कलकत्ता, मुंबई येथे. राजकीय हस्तक्षेपाची बीजे. जेव्हा ईस्ट इंडिया कंपनीने भारतात व्यापार सुरू केला तेव्हा हळूहळू ते राजकारणातही हस्तक्षेप करू लागले. हेक्टरच्या माध्यमातून सुरू झालेला व्यापार शेवटी अठराशे सत्तावन्न पर्यंत ब्रिटिश साम्राज्याच्या स्थापनेत रूपांतर झाला. हेक्टर हे जहाज केवळ एक व्यापारी करणारे साधन नव्हते, तर ते इंग्रज साम्राज्याच्या भारतातील उपस्थितीचे पहिले चिन्ह होते. सुरतच्या किनाऱ्यावर या जहाजाचे आगमन म्हणजेच भारताच्या आधुनिक इतिहासातील एक महत्त्वाचा क्षण ठरला. व्यापाऱ्याच्या नावाखाली आलेले इंग्रज पुढे भारतावर राज्य करतील हे कदाचित त्यावेळी कुणालाही अपेक्षित नव्हते, पण हेक्टरने त्या इतिहासाची पहिली पाने लिहायला सुरुवात केली होती. प्रेक्षक हो, आपण पाहत होता Subodh Kamble YouTube चॅनल. असेच व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.